साहेब नमस्कार. सर, आज अ, वंचित बहुजन आघाडीतर्फे ही जी अ, शासकीय विश्रामगृहात अ, बैठक आयोजित केली होती, ही कशा संदर्भात होती आणि आपला परिचय द्या.
मी प्राध्यापक नागोराव पांचाळ, राज्य उपाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी तसेच जालना जिल्हा प्रभारी. विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी महाराष्ट्रामध्ये ओबीसीचे शंभर उमेदवार निवडून आणण्याचा चंग बांधला आहे, निर्णय घेतलेला आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसीची जागृती संघर्ष यात्रा निघाली होती. त्यानंतर प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी ओबीसी समन्वय समिती गठीत करण्यात आलेली आहे. या ओबीसी समन्वय समितीच्या माध्यमातून बैठका घेऊन आज मंठा येथे या विश्रामगृहामध्ये सर्व ओबीसींनी एकमताने असा ठराव, असा निर्णय घेतलेला आहे की ओबीसींनी फक्त ओबीसी उमेदवारालाच मतदान करायचं आहे. हा निर्णय सर्व ओबीसींनी मिळून घेतलेला आहे. असा निर्णय ठरलेला आहे. येत्या काळामध्ये विधानसभेमध्ये ओबीसीचे शंभर उमेदवार पाठवण्याचा निर्णय वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ओबीसी समन्वय समिती, एस सी एस टी ओबीसीचे एकत्रीकरण आणि ही संविधान रक्षणासाठी आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्याला मतदान करावं हा निर्णय आज घेण्यात आला. त्यासाठी या बैठका, समाज दौरा पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहेत. आज जालना जिल्ह्यामध्ये मंठा या ठिकाणी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.